नमस्कार, A one महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहे आता जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे. अं, ते आजपासून उपोषण चालू आहे आमरण उपोषण पीडित पीडितग्रस्तांचे. अं, यांचा मुद्दा असा आहे की डबेवाडी प्रकरणात त्यावर आमची जमी- जमिनीचा जो बिझनेस चालू आहे, अं, गोवर्धन संस्था आणि अं, माने कुटुंबीय यांचे आरोप प्रत्यारोप आहेत. आणि माने कुटुंबाचा असं असं म्हणणं आहे की अं, महसूल विभाग धनदांडग्यांनी त्यांच्यावर अन्याय करून जमीन हडपण्याचा प्रयत्न केलाय. नेमकं आपण त्या कुटुंबाला विचारूया की नेमकं काय म्हणतात.
जमिनीसाठी चालतंय ना, म्हणून त्याच्यासाठी आम्ही इथं बसतोया. माझी मुलं मी जवळजवळ सासरेच्या वडिलापासून आम्ही जमीन स्वतः मी करतीया आतापर्यंत. आणि ह्यांनी भाड्यानी मधीची डोना घातलाय. आता आम्ही काय करायचं हा सांगा. आणि आ- पहिली दोन एकर मी जमीन घालवली पुनर्वसनला हा. आणि ह्यांनी आणि जो धुमाकूळ आणलाय या पोरांना आमच्या रात्री. आता आमच्या वयात इथं आम्ही बसायचं का नातुंड परतुंड बसू समित घरी बसायचं, काय करायचं? आम्ही मेलो तरी जाणार नाही. आमची जमीन नाव केली जागा सोडणार नाही, काय बी होऊ द्या.
आजी, काय नेमका प्रकार आहे? नाव सांगा.
सासऱ्यापासून ही जमीन आमची स्वतःची आहे, आम्ही मालक आहे. आमच्या घर दार बांधून आता ही माकड सोडले त्या लोकांनी कशाबद्दल सासरा माझा सुभेदार साहेब त्यांच्या वडिलापासून ही जमीन आहे, तसं वहिवट आमची चालली. तर ही मी नांदेड आले त्या टायमाला वाद झाला, गावातल्या लोकांनी वाद केला, त्यांनी हाणामारी करून बारा अडीच वर्षाचं पोर माझं मी टाकून मला हाणमार करून माझ्या सासूला आणि हे केलं गावातल्या लोकांनी. त्या जमिनीसाठी नवरा गेला, जीव गेला, सासू गेली. त्या गावात आमच्या आम्हाला जमीन पाहिजे. आणि माझं या नातवंड ही सुना कुठं जायचा, नोकरी नाही, चाकरी नाही.
काय काय झाली?
कुठं खायचं?
दादा, नेमकं आपण इथं उपोषणाला का आणि कशासाठी बसता?
सर, उपोषणाला बसण्याचं कारण की जी बनावट बघा लिहिलेलं गोवर्धन संस्था आहे, त्यांनी राजकीय गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत या प्रकारचे आणि काही महसूल अधिकारी आहेत, की त्यांनी कागदपत्र म्हणजे बनावट कागदपत्र, जी कागदपत्र ऍक्च्युली रद्द झालेली आहेत ती कागदपत्र अस्तित्वात असून दाखवून ती तहसीलदार ते उच्च न्यायालयापर्यंत मुलांच्या विरुद्ध निर्णय यांनी घेतलेले आहेत आणि ते निर्णय आमच्यावर लादण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे जी आता जमिनीची विक्री वगैरे काही झालेली आहे तर ती त्याच्यामुळे झाली. जमीन जमीन आता आमच्या हडपली आहे आता पूर्ण. त्यासाठी आता उपोषणाला बसलेलो आहे. जे काय आमच्या मागणी आहेत त्यासाठी बसलेलो आहे.
कोण कोणती कागदपत्र त्यांनी कोर्टात सादर करून अं, ही जमीन हडपण्याचा प्रयत्न केला असं तुमचा आरोप आहे?
आता सदर जमिनीमध्ये सर आता मी माझे आजोबांचे वडील आजोबांचे वडील एकोणीशे अठ्ठावीस साली तिथं होती त्या जमिनीमध्ये. आमचं क्षेत्र आहे डबेवाडीमध्ये दोन एकर त्रेचाळीस आर. तर ही जमीन माझ्या पंजोबापासून माझ्या पंजोबापासून ते कसत होते आणि त्यांनी एका ब्राह्मणाने रामचंद्र एकनाथ आकटेनी कुळासहित जमीन एका पांजरपोळ संस्थेने विक्री केलेली होती. पांजरपोळ संस्थेने विक्री करताना निराशी त्याच्यामध्ये माझा दस्त आहे माझ्याकडे त्याचा. तर ती विक्री करताना सदर या जमिनीवर आमची हक्क पूर्ण चालू होता आणि आज सांगत आहे तो चालूच राहिला. माझे आजोबा सुभेदार होते. माझे आजोबा हे बापूस बापूस माने हे सुभेदार होते. सुभेदार असल्यामुळे तिथं इकडे त्यांना काही जास्त लक्ष देता आलं नाही. तर यांनी काय केलं त्या काळात त्या वेळेमध्ये पांजरपोळ संस्थेचं नाव कमी करून श्री गोवर्धन संस्थेचे नाव लावलं. असं करून म्हणजे एका अर्धद्वारे सुद्धा प्रयत्न केले. आमच्या लक्षात आल्यानंतर आणि सदर अकरा अडुसष्ट फेरफार झाला तर फेरफार रद्द करण्यात यावा असं आम्ही वारंवार इथं सांगितलेलं तहसीलदार वगैरे, तर त्यांनी कोणीही लक्ष वगैरे त्याच्यामध्ये काय घातलेलं नाही वगैरे काही नाही. आणि जरी अशा होळकर अर्ज केलेला होता बत्तीस गचा की ही जमीन आहे ते आम्हाला खरेदी करून मिळाली, अशा होळकरांनी माझ्या बाजूने वर तहसीलदारांनी ऑर्डर दिलेले, सगळ्या बाकीच्या न्यायालयाने आमच्या बाजूने आतापर्यंत ऑर्डर दिलेले. पण आता हे गेल्या वर्षीमध्ये त्या संस्थेनं बनावट पेपर दाखवून, म्हणजे बनावट पेपर म्हणजे अठ्ठ्याऐंशी बच प्रमाणपत्र सर, ते बनावट पेपर सादर करून त्यांनी आम्ही बत्तीस जण खरेदी करू शकत नाही, म्हणजे अठ्ठ्याऐंशी बच सर्टिफिकेट असं आहे की संस्थेला जर अठ्ठ्याऐंशी बच सर्टिफिकेट असेल तर ते ते कुळाची जमीन ही विक्री करू शकतात काही कायद्याच्या ज्या बाजूप्रमाणे. पण त्यांच्याकडे हे बघा पेपर अठ्ठ्याऐंशी बच सर्टिफिकेट हे फ्रॉड, हे बनावट सर्टिफिकेट त्यांनी जोडलेलं आहे. माननीय तहसील साहेबांना मी सांगत होतो की त्यांच्याकडे अठ्ठ्याऐंशी बच सर्टिफिकेट नाही आणि हे सर्टिफिकेट सगळीकडे त्यांनी लागू करून या सगळ्या उच्च न्यायालयापर्यंत यांनी फसवणूक केली या संस्थेने. बघा हे नीट बघा बारका अठ्ठ्याऐंशी बीस सर्टिफिकेट हे एका नगरसेविकेचा आहे वायमधल्या ट्रू कॉपी.
बघा, ही ट्रू कॉपी
हा शिक्का कोणाचा आहे?
हा त्यांनी आता ही नेलेला आहे, हे लिखाण केलेलं आहे आणि ह्याच्यावर हा शिक्का, ही खरी नक्कल नाही ना, ही ट्रू कॉपी आहे. पण ह्याच्यावर सर असं आहे की ह्याच्यावर काय नेलेलं आहे का? त्या जे आहे अठ्ठ्याऐंशी ब च्या सर्टिफिकेटवर कलेक्टरचा ना शिक्का ना कुठं काय काय आहे ह्याच्यावर, सही वगैरे कोणाचीच नाही ह्याच्यावर काय. आणि ही जी ऍक्च्युली यांनी डॉक्युमेंट जोडलेलं आहे, ही सगळ्यांना महसूल खात्यानं वरून सांगतो होतो, यांच्याकडे अठ्ठ्याऐंशी बचं सर्टिफिकेट नाही. ही अठ्ठ्याऐंशी बीचं सर्टिफिकेट ही एकोणीसशे एकोण एकोणीसशे एकोणसाठ साली रिजेक्ट झालेलं आहे. ते मी आता नऊ तारखेला पंचवीसाव्या ह्या वर्षातून मी आता काढून आणलेलं आहे. हे सर्टिफिकेट असं आहे, हे घ्या अठ्ठ्याऐंशी बस सर्टिफिकेट. हे तर बघा सर काय लिहिलंय, ही कॅन्सल झालेलं आहे. अठ्ठ्याऐंशीचं बसचं सर्टिफिकेट जर कॅन्सल झालेलं आहे तर तुम्ही कुणा कुणाला फसवलं? हे मी पूर्ण आतापर्यंत सगळ्यांना अंधारात ठेवून हे सगळे निकाल घेतलेले आणि आमची जमीन हडपण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. हे बघा माननीय कलेक्टर, ही खरी नक्कल, तारीख बघा याच्यावरची. आणि सर हे पेपर आम्ही आता तहसीलदार साहेबांना जो दस्त आहे तो दिला. कलेक्टर ऑफिसमध्ये आता तारीख चालू आहे. पण आता ह्यो जो संस्थेने जो गुंड आणि ज्यांच्यात व्यवहार झालेला आहे तो असला आहे, म्हणजे किती पैशाचा वापर त्यांनी केला, किती हत्यारी, किती काय, असं डायरेक्ट जर तो माणूस दमबाजी करून आमच्यावर इतका प्रेशर देऊन नावाची नोंद करण्याचं चाललेलं आहे. आणि फक्त आता महसूल खातं फक्त आमच्या जमिनीचंच काम करतंय असं मला तर वाटतंय. फक्त आता आमचं काम.
जे अठ्ठ्याऐंशी ब चा आणलेला आहे, पण त्यांनी बनावट पद्धतीने ते काही करून त्यांनी कोर्टात किंवा अं, सादर करून तुमच्यावर अन्याय करून मग महसूल विभाग काय म्हणत होते मग?
आता त्यांनी पहिला पूर्वतः हा अठ्ठ्याऐंशी बच सर्टिफिकेट तहसीलदार इथं सातारा नागेश गायकवाड यांना ते सादर केले. आणि तिथून पुढं पुण्यामध्ये, पुण्यामधून एम आर टी मधून ते गेले उच्च न्यायालयामध्ये. खालचा जो निकाल होता तो तसाच ग्राह्य मानून तो आमच्यावर लादण्यात आला ना. पण जर अठ्ठ्याऐंशी बच सर्टिफिकेट नाही तर निकाल कसा धरता येईल? जर अठ्ठ्याऐंशी बच सर्टिफिकेट नाही, तुम्हाला माफीचा दाखला नाही, तर तुम्ही कशावर निकाल दिला आणि का कुणाची फसवणूक केली? फसवणूक करण्यात महसूल अधिकाऱ्यांचं आणि या संस्थेचं आणि जो काय राजकीय व्यक्ती आहे ना त्याचं काम चाललेलं आहे. आणि पूर्ण जमीन आमची हडप.
त्या प्रकारे तुमच्यावर दबाव आणला जातो.
दबाव आता आणायचा, मारण्याची सुपारी, हॅरेसमेंट, एक दोन दिवसांत महसूल खात्याचं पत्र. आजची तारीख तुम्हाला सांगतो, आज ही तारीख आहे. आत्ता मंडल अधिकाऱ्यांचा मला फोन आलेला आहे. आज मंडल अधिकारी सपाटीकरणाची तारीख दिलेली आहे. तिथं अनेक केसेस, हजारो केसेस पडल्यात कुल कायद्याच्या, आणि एक एक दिवसात आमचा निकाल यांनी लावलाय तीन तीन चार चार दिवसामध्ये. आणि ज्या डोईफोडे जे आहेत मंडल अधिकारी ते साहेब आत्ता आलेले आहेत. म्हणजे आमच्या आत्ता जी चाललेलं आहे साहेब, आता एक वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ चार ते पाच अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. आता चार ते पाच अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आणि या कुळाचा जो आत्ता जी सगळे निर्णय दिले ते मंडल अधिकारी साहेबांनी दिले. बरं, या मंडल अधिकारी साहेबांना आमच्या जे आत्ताच आहे कागदपत्र किती अभ्यास झाला?
आज साहेब मोजून त्यांच्या तीन तारखा झाल्या, त्यांना कबूल करावं. तीन तारखेमध्ये यांनी निर्णय दिला आणि आमचं कुणीच ऐकलं नाही. बरं, मी काय म्हणतो, आम्ही संरक्षित कुळ तीन आहे. बावनकुळे साहेबांनी महसूल खात्यामध्ये असं आहे की संरक्षित कुळ असं आहे की ते कोणी हटवू शकत नाही. आजच्या सगळ्यांचा जर त्यांच्या बाजूने विचार केला, एक ही बाजू आमच्या बाजूने नाही. मग तुम्ही ठरवा आणि या जनतेने ठरवायचं. आज कुळाच्या बाजूने एक निकाल होऊ शकत नाही म्हणजे काय असणार आहे ही सांगण्याची काहीही नाही.
कोण असा व्यक्ती आहे तुम्हाला असं को- कोण वाटते याच्या मागे सगळं?
आता काय झालंय माहितीये का, सातारामध्ये खरं तुम्हाला सांगतो, मी मोठ्या महाराजांकडे गेलेलो, पण महाराज साहेबांची तब्येत ही खराब असल्यामुळे ते बाहेर होते. पण त्यावेळेस त्यांनी ते फोन करण्याचा ही केलेला प्रयत्न केलेला, पण फोन काही लागला नव्हता. त्यामुळे मी माझा मी एकटा लढायला मी समोर झालेलो आहे. त्यांनी प्रयत्न केले, पण तिसरा हा व्यक्ती कोण आता जो आहे, जे आमची जमीन जी घेतलेली आहे त्याचं बघा आता मीडियावर काय काय त्याचे फोटो, काय काय पैशाचं काय काय तिथं चाललंय.
कोण नाव
अहो सरळ सरळ दम देतोय, एका प्रत्येक माणसाला दोन दोन लाखाची महाराजांची सुपारी देतोय प्रत्येक माणसाला. आज मी आज व्हिडिओ देतो, मी आज उद्या देशमुख सारखी माझी हत्या होणार हे मी पण तुम्हाला सांगतो. हे इतके जागेवर यांची दडपशाही चालली, मी आज उद्या राहीन हे सांगू शकत नाही.
कसल्या हाताला वापरून तुम्हाला निकाल पाहिजे तिकडे?
मंडल अधिकाऱ्यांची तर नऊ तारखेला तारीख होती, सरळ सरळ तलवारी माणसानं काढल्या. मी त्या तारखेला एनसी नोंद केलेली होती. सरळ कोणी कोणी कारवाई करायला तयार नाही, सगळं ही हलक्यावर न्यायचं चाललेलं आहे. आम्ही येणार, बसणार, मागण्या मांडणार, जाणार. त्यांना ज्यावेळेस एखाद्या कोणतरी आमच्यातलं ज्यावेळेस जाईल त्यावेळेस जाग येणार आहे त्यांना. आज माझी छोटी दोन मुलं आहेत लहान, भाव आहे सगळ्या, सगळा आमचा सगळा एवढा मोठा परिवार आहे. दोन एकर क्षेत्र ह्या उरमोडी प्रकल्पाने घेतलेलं आहे. त्या महसूल खात्याला पण लाज वाटली पाहिजे. दोन एकर क्षेत्र घेऊन आता आमची कुळाची जमीन घेतली म्हणजे तुम्ही बघा, हा शब्द वापरणं चुकीचं नाही. आज न्यायालयाला चक्क फसवलंय, या न्यायाधीशाला या न्यायालयाला फसवलंय. या त्यांचे वकील साहेब या समोर बसा आणि समोर बसून आपण ठरवू काय अन्याय झाला किंवा काय नाही अन्याय झाला. काय एवढा एवढं फिरून फिरून का आमच्या मागे लागलाय, काय एवढा अन्याय करताय आमच्यावर, काय चुकलंय? पीडितग्रस्त असताना आम्ही दोन एकर दिली ना आम्ही तुम्हाला. ही जमीन महसूल खात्यानं धरली बरं का आमच्या नावावर. जर महसूल खात्यानं आमच्या नावावर धरली दोन एकर क्षेत्र तर हे कसं काढत्यात? त्या अठ्ठ्याऐंशी बसचं सर्टिफिकेट बी जाऊ द्या, कसं घेणार? म्हणजे काय आमच्या काय एवढ्या जागेमध्ये काय सोनं आहे ते सांगा ना आम्हाला. आम्ही जगू का मरू, आमचा उदरनिर्वाह तेवढा आहे. जर तुम्ही पाच पाच दिवसाला जर आमची केस जर ही पुढं करून म्हणजे एवढा पैशाचा सर महापूर चाललाय, महापूर या पैशाचा.
तर तिथं न्याय मिळाला नाही तर आपण पुढची काय?
तिथं जर न्याय नाही मिळाला आम्ही अमरण उपोषण करणार आहे. तिथं न्याय मिळाला तर मंत्रालयात, नाहीतर आमची पूर्ण आम्ही माहुलीमध्ये जाणार आहे. आणि ज्या माहुलीमध्ये आम्ही सरळ लाकडाच्या सगळी चित्त्यावर झोपणार आहे आम्ही. आम्हाला नकोच ना, आम्हाला कुठं आता आम्हाला काहीच नाही ना. आमची ही क्षेत्र गेलं, ती क्षेत्र गेलं आणि सगळ्यांनी हलकेवर घेतले. आधी सगळी जर ऐकत असतील ना, माझी कळकळीने नम्र विनंती, आणि मी खरंच म्हणजे इथं भीक मागायला हे काय मग आपले मालक नाही तेव्हा काय नाही, पण जी न्याय नाही एकही पेपर असा कुणाच्या बाबतीनं जर सगळे माझे जर डॉक्युमेंट पेपर जर सगळे असतील आणि एक फक्त मी म्हणतोय एक पण असा अधिकारी नाही, एक अधिकारी की त्यानं खरोखर बाबा न्याय देणार असा अधिकारी जर असेल सत्याच्या बाजूने आणि जर संविधान असेल तर खरंच कोणतरी न्याय देईल. पण तर संविधान असेल तर, नसेल तर ह्या जनतेने विश्वास सोडून द्या. आणि ही दोन दोन तीन तीन लाख रुपये पेमेंट देतो ना आपण यांना, खरंच चुकीचं आहे. आता मला तर उलट झाले, मी एक सुशिक्षित आहे, हे डॉक्युमेंट वाचले म्हणून एक लक्षात आलं, पण आता किती जणांची साहेब फसवणूक झाली, किती जण ही बरबाद झाली. आता मी तर म्हणतो इथं एक बोर्ड लिहा, इथं ज्याच्यापाशी पैसे आहे ना त्यानं जमीन घेऊन जा. हो, आता सगळं असं झालंय, ज्याच्याकडे पैसे आहे त्यांनी फुकट जमीन घेऊन जा कुळाची. बस एवढंच सांगणार, मला न्याय मिळावा. न्याय नाही मिळालं तर क्षेत्र माऊली इथून काही थोड्याच अंतरावर आम्ही सगळे लाख शेतीवर बसून आहे ना, महाराष्ट्रात आणि या भारतात पहिला इतिहास असणार आहे. जर गरीबाची आमची जमीन आणि आमची जमीन आमचं हक्काचं सगळे हे करून हा चार पिढ्यांचं वाटोळ केलं, माझ्या मुलाबाळांचं सगळ्यांचं वाटोळ केलं, माझ्या फ्युचरचं वाटोळ केलं, आजपर्यंत आमच्या एवढं करोडो रुपयाचं वाटोळ केलं. आज तुम्हाला माहित नाही, ह्या मंडपाला टाकायला आम्हाला पैसे नाही, इतकी बेकार अवस्था आहे इथे. आणि हे जो माणूस जो वापरतोय बंदूक बिंदूक पैसे बिशे, कोण आहे एवढा पॉवरफुल? आणि सातारमध्ये कोण एवढा हुकुमशाही चालू झाली, या सातारमध्ये हुकुमशाही चालू झाली. आणि आज तुम्हाला सांगतो मी, आज सोमवार आहे, तेरा तारीख, या शिवाजी महाराजांना खरंच मुजरा करून सांगतो, हुकुमशाही सर चालू झालेले आहे. आणि इथून पुढं इंग्रजांचा काळ खरंच चांगला होता. अहो इथं ऐकून कोणच घेणं झालंय आमचं, इंग्रजांचा काळ खूप चांगला होता, हुकुमशाही चालू झाली, ज्याचा पैसा त्याचाच जमीन. बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.